मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. आता जरा थोडा लेट झाला. छगबाबर का पाणीत बसलो होतो आणि आता आलोय मस्तपैकी बाहेर. आणि चालले सगळ्यांच्या कोणाच्या आंघोळ्या, कोणाच्या काय चाललंय मस्तपैकी असं झालं. आद्या आणखी आज काय शाळेत गेले वाटतं बहुतेक. आज त्यांच्या 28 तारखेला शाळा भरली. आज आहे मला वाटतं 30 का काय तारीख बहुतेक. हां, असं न्यू वातावरण झालंय हो का. ऊन पडलंय खटाखट टाकाटकमध्ये मस्तपैकी नुसतं. हो, वारं बी सुटलंय भरपूर प्रमाणात. बदमानकडे जावं वाटतंय का तर बदाम बघतोच हा गवलं तर मस्तपैकी. हो, आमच्या छगबाला फवारायची तर आज मका फवारायची तणनाशक, पण काय करतोय काय माहीत. हाय बदाम बरं का इथं, पण काय लेवर आहे. जाऊन दे, थोड्या वेळाने काढतो. आता एका हातात मोबाईल आणि तीन धरा येणार नाही, त्याच्यामुळे बघू परत थोड्या वेळानंतर पाहिलं जाईल या गोष्टीचं. आणि आगाडा बघा कसं झालाय. आगाडा येऊन त्याला तसलं काटा आल्या हो का. तुम्हाला जवळून धावतो हो का. इतकं टोचत्यात म्हणता बेकार झार, काय सांगायचंच नाही. हो, असं आहे नियोजन. अण्णा कुठे गेलं काय माहिती. अण्णा काय दिसत नाही. अण्णा कुठेतरी गेल्यात वाटतं. तिकडे बी कोण नाही, सगळी गेली. टोटल कोण राहिलं नाही, सगळे टोटल गायब झाल्यात. आणि टोटलमध्ये रान बी लागले वाळाय आता. हा आपलं त्या दिवशी बाया आल्या, त्या पण बाया आले, पाऊस आला, तुम्हाला सांगितलं असेल ना. बघू आता आज नाही तर उद्या तेवढं घेऊ काढून, थोडं खुरपाट राहिलेलं. कसं होतंय कसं नाही बघू. हो, तिकडं काहीतरी दिसतंय पलीकडे, आमच्या पलीकडं जाणे वस्ती, तिकडं काहीतरी दिसतंय कार्यक्रम, कारण की तिकडं वाजतंय काहीतरी. काय येते थोडं थोडं साऊंड सिस्टीम काहीतरी आहे वाटतं बहुतेक, ऐकाय येते. आमच्या वहिनीचं काय चाललंय काय माहीत तिकडे. वहिनी कचरा भरून भरून आणला येतो का बाहेरून टाकतो का लिंबू पैसे दिसले का. चाललंय असा विषय सकाळ सकाळ मित्रांनो. काय नाही, आपल्याला बी आता कांद्याची औषधं आणायला जायचे आज, बुरशीनाशक आणि ती.
बघू जाऊ थोड्या वेळ दुपारनं. आहे असं विषय रानातला. ज्वारीचे का नाही मित्रांनो, ज्वारी फवारावं का काय करावं? ज्वारी लागते मांड्याला. म्हणजे हो का, इतकी हाईट झाली. इतकी हाईट म्हणलं तरी मला वाटतं 2-2.5 फूट झाली असेल, 2.5 फुटाच्या आसपास. 2.5 फूट झाली की ज्वारीची. म्हणजे आता फवारल्यावर पाल्यावर औषध पडेल, त्यामुळे आता ते फवारावं का नाही ह्याचा विषय एक डोक्यात आहे माझ्या. काय करावं ते कळा नाही मेन गोष्ट म्हणजे. पण बघू, हळूहळू करू काहीतरी नियोजन. कोळपायला अहो लय अवघड आहे म्हण. मी किती दिवस झालं नाव घेतोय, पण काय लय दुसरीच कामाने आडवं पडते. दुसरी कामं आडवी पडली की राडा होतोय, ती काम होई नाही तर असा विषय होतोय. काय करता? हो. ह्या हो का, हे लिंबाला बी दारात आहे. ह्याला बी हो का, हो का, आळी लागली. हो का, हो का, भुगाच काढते डायरेक्ट. लय बेकार आळी ती, डायरेक्ट झाडच उठून टाकते. कुठनं तयार होतात काय माहिती, पण झाडाचा कार्यक्रम करेक्टच लावतात. अहो असा विषय आहे मित्रांनो, बाकीचं नाही काय. अहो हे ते खोड वाळ आहे. ही जेव्हा झाड बारकं होतं का तेव्हा ही फाटा होता एक मोठा, पण ही फाटा तोडल्यामुळे परत हे दुसरं फाटा एवढा मोठा झाला आहे. विशाल त्याचं मोठं लट झाड झाले हो. मस्तपैकी झाड. राधा राधा काय तुम्ही म्हणता दादा शेठ तुम्ही रोज इथंच धावताय, रोज इथंच आहे. काय करता मित्रांनो, रानात बी नाही काय, त्यामुळं फिरतो इथं. मला रानात गेल्यावर रानात धावणार की मित्रांनो, मी बाहेर गेल्यावर बाहेरचं धावणार. तुम्हाला वारंवार का सांगतोय मी, तुमच्या मनात शंका नको म्हणून. असा विषय ना, बाकीचं नाही. आपलं कडवाळे कोक्या खात होते, पण आता झाले मोठे. काल तर सगळ्या कोक्याच थवाच तुम्हाला काल छेडे धावलं, काल छेडेमध्ये काल थवाशी थवाच बसत होत. लय राडा राव. वहिनीने काहीतरी पिटून दिलंय तिकडे. वहिनीकडनं एक चक्कर टाकून मस्तपैकी बघतो काय विषय तिकडं. राधा राधा बासरी कृष्ण.
अरे वहिनी, कॅरी बॅग पिटीत आहे काय? अहो, मी तर दोन चार दिवसालाच पिटीत आहे, तरी बी होते ते. तो का वहिनी चाललंय कॅरी बॅग पेटवायचं काम. काय आणलं की त्याची कॅरी बॅग पडती. असं होतं विषय मित्र हो. कसं फिरतंय चांगल्या बोले कू नत करते काय. तिथं ग्रेस पॉइंट आहे हो का, ती माझ्या अंगठ्यापाशी. त्याला करावं लागतंय ग्रेस. मग करते काय म्हणजे खाल्लं फिरतंय जटंबर हो. ते पाकळ्या फिरतात, दुसरं नाही काय. वहिनीच्या आळूची पानं तोडून नेली आमच्या दिदीने, तरी परत फुटल्यात हो का. आमच्या बी आळूची फुटल्यात आता मस्तपैकी. मित्रांनो, रामफळा झाड कुठं उगवले बा तो त्या कुडातनं बाहेर निघाले. यायचं म्हणल्यावर मग कुठे बी येते. तसं तसं त्याला यायचं इच्छा पाहिजे, मानसिकता पाहिजे मोठं व्हायची. मानसिकता नसेल तर तुम्ही काहीच करू शकत नाही. पोरं गेली हो वहिनी शाळेत आज? 2 दिवस झाला असेल शाळा भरून. हा, आज 30 तारीख आहे ना? 30 असेल बहुतेक. हा, ही दोन गँग बसला, एक गँगस्टार उभा आहे यातला मस्त पैकी. काय नाही मित्रांनो, सकाळ सकाळ हेच आहे. सगळी गेली गावाकडे, तुम्हाला मगाशी म्हणलं तसं. इथलं काय पाणी आटा नाही. इथं ढवू लय दिवस लागते ढव आटाय. अजून आठवडाभर तरी आटायचा नाही ढव इथला. इकडे दवाकडे चक्कर टाकावी. ढव आठवडाभर आटत नाही. ह्याची सर्वांनी नोंद घ्यावी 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 घ्यावी. हो का? मस्त मस्त तेरे नैन, ऐसा पानी का ले गए चैन.
चलो चले चलो. मित्रांनो, असं झालंय सकाळ सकाळ विषय. तुम्हाला जेवढं काय आहे ते विषय सांगितलं सकाळचं. सायंकाळच्या भागात सायंकाळचा विषय सांगितलं जाते. आज नियोजन आहे थोडंफार, बाकीचं लय काय नाही आहे ते दावलं. आता मी या प्रकारे व्हिडिओ करतो आहे, एंड करतो आणि आपण डायरेक्ट मला वाटतंय सायंकाळी भेटूच खटाखट टकाटकमध्ये. चला, बाय बाय, टाटा.